श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय. स्वामी भक्तांनो, उद्या 5 ऑगस्ट आहे आणि उद्या पुत्रदा एकादशी देखील आहे. या दिवशी प्रत्येक मातांनी आपल्या मुलांच्या निरोगी आरोग्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्यावर कोणतेही संकट येऊ नये म्हणून, कुठल्याही अडचणी येऊ नये म्हणून एकादशीला उद्या ही सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणाला संतान प्राप्ती हवी असेल त्यांनी देखील ही सेवा केली तरी त्यांना संतान प्राप्ती होते. पण कसं आहे ना, प्रत्येक सेवा करताना तुमचा विश्वास पाहिजे आणि ती सेवा मनापासून केली पाहिजे, तरच त्या सेवेचं फळ मिळतं. आणि श्रावण महिना हा अत्यंत पावन असा महिना आहे हिंदू शास्त्रानुसार. त्यामुळे या महिन्यात केलेल्या प्रत्येक सेवेचं उत्तम फळ प्रत्येकाला मिळतं. फक्त मी म्हणते तसं मनापासून करा. आता उद्याच्या एकादशीला आपल्याला एक सेवा करायची आहे ज्याच्यामुळे तुमच्या मुलांवर कधीच कोणते संकट येणार नाहीये आणि ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांना देखील संतान प्राप्ती होईल. सगळ्यात पहिलं दिवसभर उद्या उपवास करायचा आहे. उपवासाला तुम्हाला उपवासाचे पदार्थ म्हणजे फ्रुट्स किंवा तुम्ही साबुदाण्याची खिचडी हे खाऊन दिवसभर उपवास करू शकता. 2 टाइम खायचा आहे आणि परवा म्हणजे बुधवारी हा उपवास सोडायचा आहे. आता सेवा कोणती, तर सेवा अशी आहे, तुम्हाला सकाळी उठून देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा करू शकता. 21 वेळा तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला दिवा धूप लावायचा आहे तुमच्याकडे तुळशी पुढे, देवघरापुढे, आणि भगवान विष्णूंना तुम्हाला प्रार्थना देखील करायची आहे, कारण की एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. तर सगळ्यात अगोदर मंत्र कोणता म्हणायचा तो मी तुम्हाला सांगते. ओम नारायण विद्मही वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायण विद्मही वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् हा मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाला की भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, हे भगवान विष्णू, मी तुमची पूजा, मी तुमची सेवा एकदम भक्तिभावाने केलेली आहे. माझ्या पुत्रावर कुठलेही संकट येऊ देऊ नका, त्यांचे आरोग्य निरोगी राहू द्या. आणि जर तुम्हाला संतान नसेल तरी देखील तुम्ही भगवान विष्णूंना प्रार्थना करा की हे भगवान विष्णू, मला संतान प्राप्ती होऊ द्या, मी तुमची सेवा अगदी मनापासून केली आहे. बघा, तुम्हाला या सेवेचं नक्की फळ मिळेल. फक्त एकच सांगेल मी शेवटी देखील की श्रद्धा खूप महत्वाची आहे आणि विश्वास खूप महत्वाचा आहे, तरच तुम्हाला या सेवेचं फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ.